आज दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान, हिंगोली येथे हिंगोली जिल्हा पोलीस व राज्य राखीव दल बलगट क्रमांक 12 यांच्या संयुक्त विद्यमाने फिट इंडिया सायकल स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, DYSP Datta Kendre, DYSP Bhusare, DYSP Rajkumar Kendre, सहाय्यक समादेशक दामनवाड, सहाय्यक समादेशक DP Narwade, सहाय्यक समादेशक SH Pawar, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मोदे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक शरद मरे, पोलीस निरीक्षक डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.